हॅलो एव्हरीवन, आपले खूप खूप स्वागत आहे माझे चॅनल Vaishali Spices and Sweetsमध्ये. आज आपण बघत आहोत चिगोळाची भाजी. यालाच भोकर असेही म्हणतात आणि हिंदीमध्ये याला लसोडा किंवा बोहार असेही म्हणतात. ही भाजी वर्षातून एकदाच मिळते. मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये ही भाजी येते. ही भाजी न्यूट्रिशननी भरपूर अशी आहे. मोठ्या शहरांमध्ये ही भाजी 150 ते 200 रुपये किलोने मिळते. हे चिघोळ जो दिसतोय तर हे फुल नसून ह्या कळ्या आहेत. याला नंतर फुलं येतात आणि त्याच्यानंतर त्याला फळं लागतात आणि त्या फळापासून लोणचंही बनवले जातं. ह्या भाजीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती खूप वाढवते आणि त्याच्यामध्ये न्यूट्रिशनही भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे वर्षातून येणारी ही भाजी आपण नक्कीच खाल्ली पाहिजे. बऱ्याच प्रांतामध्ये ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने, ह्या भाजीमध्ये बरेच जण आंबट पदार्थाचा वापर करून बनवतात, जसं टमाटर, चिंचाचं पाणी किंवा दही वापरून ही भाजी बनवली जाते. प्रत्येक प्रांतानुसार ह्या भाजी बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर आपण बघूया ही भाजी आपल्याकडे कशी बनवली जाते, म्हणजे मी कशी बनवते ही तुम्हाला सांगते. ही भाजी सुरुवातीला आपल्याला याच्या कोवळ्या काड्या येतात आणि हे ज्या कळ्या आहेत ह्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्या भाजीमध्ये हे वापरायचे आहेत आणि जाड ज्या अशा काड्या आहेत हे काढून टाकायच्या आहेत. ह्या भाज्याच्या कोवळ्या काड्या आहेत त्याला मी या भाजीमध्ये वापरणार आहे. त्यामुळे हे बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. चवीच्या बाबतीमध्ये ही भाजी सर्व भाज्यांना मात देणारी आहे, कारण खूप चविष्ट आणि टेस्टी ही भाजी बनते. सुरुवातीला आपण याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. मोहरी तडतडली आहे चांगली, त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. एक कांदा घेतला आहे मी बारीक चिरून. त्यानंतर याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि लसूण हा बारीक चिरून घेतलेला आहे. 4 ते 5 पाकळ्या आहेत, तेही टाकून घ्यायचे. त्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता याला टोमॅटोला त्याला मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं आहे.
याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच हळद टाकून घ्यायची आहे आणि याच्यानंतर 2 चम्मच आपण धने पावडर टाकला आहे. त्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 2 चम्मच लाल तिखट याच्यामध्ये टाकला आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या चिगोळाला मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता हे आपण कढईमध्ये टाकूया. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जशी भाजी दिसायला सुंदर दिसत आहे, खायला त्याच्यापेक्षाही टेस्टी बनणार आहे. खूप छान टेस्टी अशी भाजी लागते आणि माझ्या घरामध्ये ही सर्वांना खूप आवडते. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, पण खायला खूप चवदार अशी भाजी बनते. याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला हलवून घ्यायचं. त्यानंतर याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे आणि याला वाफ द्यायची आहे. मिक्स करून घेऊया आणि याला 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवायचं आहे. आता ही भाजी आपण काढून बघूया. 5 मिनिटं झाले. भाजी छान झाली आहे, शिजल्या गेली आहे. आता आपण याच्यामध्ये वरतून कोथिंबीर घालूया आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. मी याच्यामध्ये थोडंसं बारीक कुटून घेतलेले शेंगदाणे आहेत ते टाकत आहे, शेंगदाण्याचा कूट, आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटासाठी परत याला मी झाकून ठेवणार आहे. आता ही भाजी तयार झाली आहे. ह्या भाजीला खूप असं शिजवायचं नाही आहे, अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार होते. भाजी आता ही तयार झालेली आहे.
चिघोळाची ranbhaji तयार झालेली आहे. तुम्हाला जर अशा विविध भाज्या कशा बनवायच्या हे शिकायचं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.